नमस्कार तुम्हा सर्वांना. हे बघा, आज मी सकाळी सकाळी दारातच रांगोळीचं व्हिडिओ केला आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पण अशा प्रकारे रांगोळी काढता येईल. रांगोळी आवडल्यास लाईक करा आणि काही वाटल्यास कमेंट पण करून सांगा. पूर्ण रांगोळी पांढऱ्या रांगोळीनं घालून घ्यायचं. नंतर 2-3 कलर वापरून सुंदर रांगोळी बनवायचं. पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे रांगोळीचा लुक कसा आला आहे ते बघा. अशा प्रकारे मी रोजच दारात रांगोळी घालते, पण व्हिडिओ करत नाही. आज म्हटलं व्हिडिओ करावं आणि व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करावं. अगदी थोडे थोडे कलर वापरून इतकी सुंदर रांगोळी बनली आहे ते बघा. कलर जास्ती वापरले नाही मी, थोडंसं कलर उठून दिसण्यासाठी वापरलं आहे. रांगोळी तुम्हाला आवडले असेल तर परत उद्या वेगळा डिझाईनमध्ये व्हिडिओ अपलोड करेन. चलो बाय.